त्याचबरोबर बाळाच्या वजनासाठी पण उपयोग होईल. तर भारतीय जास्त करून वाट बघतोय की कारण आम्हाला इंडियाला परत जायच्या आधी आमच्या भरपूर उंदीर झालेत. आता माझा वारा आहे. भारतातून एक पार्सल यायचं होतं, आम्ही मागवलं.
अशक्य ही शक्य करतील स्वामी.
नमस्कार, कशा आहात सगळे? आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत. तर आज आहे शुक्रवार आणि दुपारचे बारा वाजलेत. माधव आमचा जस्ट झोपून उठलाय आणि गौरीचे बाबा गेले ऑफिसला आणि गौरी स्कूलला. आम्ही दोघंच नेहमीप्रमाणे घरी आहोत. फक्त आमच्या दोघांचं म्हणजे टिफिन झाला यांचा, म्हणजे आमचं जेवण वगैरे सगळं झालं, तयार झालं आहे. आणि आता माधवचं खाऊ बनवायचं आहे. आणि माधवला आता परत परत वाटायला लागला आहे की त्याला व्हिडिओ कॉल आला आहे कोणाचा तरी आणि तो बोलणार आहे, त्यामुळे तो बघायला लागला आहे. पण त्याला मी फोन दाखवणार नाही, कारण त्याला स हळूहळू व्हिडिओ कॉल येऊन येऊन ना त्याला फोनची सवय लागायला लागली. मग त्याला फोन हातात पाहिजे असतो. ते चित्र वगैरे हलतात, इमेजेस हलतात ना, तर ते त्याला सगळं बघायचं असतं आणि मग चिडचिड करतो नाही दिलं तर. आम्ही मी जमल तेवढं मग त्याच्यापासून फोन आम्ही ट्राय करतो की त्याच्यापासून फोन लांबच ठेवू. तर मी त्या मी आता माधवचं खाऊ करणार आहे. तर त्याच्यासाठी मी हे सांगितलं होतं की तांदूळ आणि तांदूळ आणि डाळीचं असं भाज भा भिजवून भाजून पावडर करून ठेवले. तसंच मला अजून एक रेसिपी सापडली, ती ही आहे. त्याच्यामध्ये मी एक वाटी पोहे, एक वाटी मखाना, एक वाटी ओट्स हे रोस्ट केले आणि त्याचबरोबर थोडेसे पा पाच सहा काजू आणि पाच पाच सहा बदाम असे भाजून हे पावडर करून ठेवले. खूप हेल्दी पण आहे आणि टेस्टी पण लागते. मी खाऊन बघितलं. त्या पाण्यात शिजवून नेहमीप्रमाणे दोन चमचे घालते, त्याचं भरपूर होतं, दोन चमचे आणि एक कपभर पाणी ह्याच्यामध्ये शिजवून ते केलं तरी टेस्ट लागते. आणि त्याच्यानंतर जर मुलाला अजून तुम्हाला चव वाढवायची असेल तर मग जे बाळाची दूध पावडर मिळते, मिल्क फॉर्म्युला मिल्क फॉर्म्युला ते त्यात करून घातलं की अजून चव लागते आणि मग मुलं आवडून खाते. माधवनं त्याला खायला नाही म्हटलं नाही, खातोय तो. आणि ह्या पावडरीबरोबरच मी त्याला हळूहळू खिचडी पण करून घालायला लागले भाताची. जसे की त्यामध्ये तांदूळ घातलं, डाळ घातली, कधी कधी वटाणे, गाजर, पालक, अजून काय बटाटे, असं हळूहळू मी त्याला आता व्हेजिटेबल्स म्हणजे त्याला सवय करून द्यायला लागले आणि तो खातोय, त्याला आवडते. तर जास्त पाण्यामध्ये शिजवून शिजवून मग त्यामध्येच पा भांड्यातच ते स्मॅश करायचं, बारीक करायचं चांगलं, मिक्सरला न लावता. तर थोडंसं असं पातळसर ठेवूनच मग देते, तर तो खातो चांगला चांगला. तांदूळ वगैरे डाळी तांदूळ आणि डाळीची आणि हे मखाना वगैरेचे पावडर करून ठेवले. हे कधी कधी मूल म्हणजे माधव मला असं भात वगैरे जास्त वेळ करू देत नाही, कारण भात शिजायला वेळ लागतो. त्याचबरोबर स्मॅ त्याचबरोबर ते स्मॅश करेपर्यंत, बारीक बारीक करेपर्यंत, शिजून शिजून बारीक करेपर्यंत वेळ लागतोय. मग तो कधी असं म्हणजे मला आधीच कळते की तो इतका वेळ त्याला भूक आवरणार नाही. अशा वेळी मग ती तांदळाची पावडर, डाळीची पावडर, त्याचबरोबर हे पाच पदार्थाचे मी पावडर करून ठेवले, हे पटकन करायला बरं पडतं. क मग कधी कधी हे घराला घरी नसतात त्यावेळी मला माहीत असतं की माधव कधी करू देणार आहे, कधी करणार नाही, त्यावेळी मग असे मला पदार्थ बरे पडतात. आणि हे खूप हेल्दी, ही पावडर खूप हेल्दी आहे, त्याचबरोबर बाळाच्या वजनासाठी पण उपयोगी होईल. तर तुमची पण बाळं या वयाचे असतील, सहा महिन्यांच्या पुढची असतील तर ह्या करून घ्यायला हरकत नाही. प्रत्येकाचं प्रमाण एक एक वाटी आहे. मखाना, पोहे आणि ओट्सचं प्रमाण एक एक वाटी आणि त्याच्यानंतर मग पाच सहा बदाम, पाच सहा काजू हे चांगलं रोस्ट करून मिक्सरला भाजून घेऊन असं पावडर करून ठेवा. आता मागचे दोन आठवडे ना छान ऊन होतं बाहेर, परत बहुतेक आजपासून ढगाळ दिसायला लागले. थंडी पण भरपूर कमी होती. आम्ही दोन वेळाला माधवला बाहेर घेऊन गेलो फिरायला. फिरायला म्हणजे इथं दारातच, इथं पाठीमागं थोडं आमच्या झाडं आहेत, परत त्याच्यावर झाडावर आमच्या पाठीमागच्या भरपूर खारुताई आहेत, तर ते दाखवलं माधवला. तर त्याच्यासाठी सगळं नवीन आहे, तर तो एकदम असं बावचळून बघतोय, हे काय आहे नवीन, मी काय बघतोय असं वगैरे. तर आणि इथून पुढं हळूहळू आता हे कमी होत जातं, थंडी कमी होत जाते. आणि एप्रिलपासून बहुतेक थोडीशी हलकीशी थंडी राहते, पूर्ण पूर्ण जात नाही, पण त्यावेळी आम्ही बाहेर फिरू शकतो. आम्ही आता त्या एप्रिलचीच वाट बघतोय कधी एकदा थंडी कमी होईल. छी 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 छी, नको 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 नको.
माधव. तर इथे जे आम्ही राहतोय भारतीय असं म्हणायला हरकत नाही, बाकीचे सगळ्यांना माहीत नाही, पण आम्ही तरी इथं समर कधी, उन्हाळा कधी चालू होईल याचीच वाट बघत असतोय. कारण पूर्ण विंटर बायकांचा घरात बसून जातोय, बायकांचा आणि पुरुषांचा पण कामात मग फिरायला मिळत नाही थंडीमुळं. तर आम्ही भारतीय जास्त करून वाट बघतोय की इथं एकदा कधी उन्हाळा सुरू होईल आणि आम्ही घरातून बाहेर पडू आणि फिरू. कारण आपल्याला भारतीयांना असं घरात इतके दिवस घरात बसून माहीत नसतं. बाहेर आपण बाहेर फिरणारी माणसं, मग ते काही असो, छोट्या छोट्या भाजी आणायला, दूध आणायला वगैरे बाहेर पडतो. तसं इथं थंडीमुळं मुलांना घेऊन बाहेर पडणं अशक्य आहे. त्यामुळं आम्ही हळूहळू जसा एप्रिल सुरू येत सुरू होतो मग थोडं ते थोडं डिप्रेशन आलेलं असतं, टेन्शन आलेलं असतं, ते हळूहळू कमी व्हायला लागतं की नाही आता आला, आता उन्हाळा जवळ येणार आहे, आपल्याला भरपूर फिरायला मिळणार आहे. आणि मग हे चार महिने ना मनसोक्त फिरून घेतो, मनसोक्त. म्हणजे आम्ही दोन दोन समर मी इथं काढले, मागच्या समरला मी इथं नव्हते, इंडियात होते डिलिव्हरीसाठी. तर ते त्याच्या आधी दोन हजार एकवीस आणि बावीसचा समर आम्ही मनसोक्त फिरून काढलं. बीचेसला गेलो, इथले नवीन नवीन ठिकाणं बघितली, आणि मग त्याच आठवणी घेऊन मग पुढचा जो विंटर येतो त्या आठवणीवरच जगतो, थोडं बरं वाटतं. परत मग ते आठ महिने काढायची थोडी ताकद मिळते आम्हाला, आणि मग परत मग समर यायची वाट बघायची परत. तर आता समर हा आमच्यासाठी थोडासा माधव आहे, तर हा समर आमच्यासाठी थोडासा स्पेशल असणार आहे, थोडासा वेगळा असणार आहे, कारण प्रत्येक समरला आम्ही इथं असताना गौरी, मी आणि तिघंच आम्ही असायचो. आता यावेळी माधव असणार आहे, तर ते एक चॅलेंज आहे की माधव कसा ॲडजस्ट होईल बाहेर फिरताना, त्याला अजिबातच सवय नाही आहे. आता म्हणजे तो लगेच त्याला सवय होऊन जाईल, पण त्याला घेऊन फिरताना पहिल्यासारखं सोपं नसणार आहे, कारण त्याला तेवढं जपायचं आहे, त्याचंच खाणंपिणं वगैरे, म्हणजे ज्या नॉर्म नॉर्मल गोष्टी आहेत. पण छोट्या बाळाला घेऊन फिरायचं म्हटल्यावर थोडी टेन्शन येतं. पण बघूया कसं व्हायचं, कारण आम्हाला इंडियाला परत जायच्या आधी अमेरिकेचे जी पॉसिबल जवळजवळचे ठिकाण आहेत ती बघून परत जायचे आहेत, कारण एकदा अमेरिकेतून भारतात आलो तर परत इकडे यायला होईल नाही होईल माहीत नाही. त्यामुळं मग जोपर्यंत आहे तोपर्यंत मग फिरून घ्यायचं. आणि अरे बापरे, माधव कोण आलं बघूया. तर ते पेस्ट कंट्रोलवाले जे इथलेच कम्युनिटीमधले आहेत ते आले होते. घरा घरात आमच्या भरपूर उंदीर झालेत. आतापर्यंत आम्हाला पाच सहा सापडले, त्याच्यानंतर अजून दोन तीन फिरताना दिसले. मग काल येऊन ते ना जागी जागी आमच्या इथं होल होते, हीटर आहेत ना याच्या खाली, हीटरच्या खाली वगैरे होल आहेत, तर ते येऊन मुजवून गेला. त्याच्यानंतर पण रात्री आम्हाला एक दिसला होता, म्हणून ते परत आले होते बहुतेक चेक करायला, ते ट्रॅप ठेवून गेलेत. आणि अचानकच पावसाचं वातावरण झालंय, दाखवते मी.
तर गौरी स्कूलमधून आले, त्याचे बाबा आत्ता घेऊन आल्यात आणि थोडंसं बहुतेक वातावरण परत चांगलं झाले. तर गौरीचे बाबा आणि ते दोघं माधव लागून बाहेर तिथं वॉक करायला तुम्हाला दाखवते. आणि पहिल्यांदा असं झालं की मी बऱ्याच दिवसानंतर <laughs> घरात एकटीच आहे. आता सध्या माधव असतो ना, तर माधवमुळं म्हणजे असं कधी होत नाही की मी एकटी आहे, माधव असतो त्यामुळं. गौरी काय झालं का कुणाला?
थंड वाटलं.
वारा आहे माधव, वारा आहे
आता सांग, वाऱ्या सांग.
म्हणजे गार आहे जरासं.
उन्हात असताना जरा बरं वाटलं त्याला, पण मग तिकडे गेल्यावर असं ऊ ऊ करायला लागला.
जॅकेट पण नाही ना, गार.
हा, नाही मला वाटलं नाही एवढं, नव्हतं आम्ही आलो बरोबर.
तर आमचं भारतातून एक पार्सल यायचं होतं, आम्ही मागवलं होतं यांच्या मित्राकडून, ते पाठवणार होते. तर ते आज नाही तर उद्या येईल, त्याचीच वाट बघतोय. त्यामध्ये काय काय आहे ते तुम्हाला दाखवीनच, फक्त त्याचीच वाट बघतोय. पाठवून बहुतेक पंधरा दिवस होत आले, भरपूर लेट झाला. तसं त्यांनी सांगितलं होतं आठवडाभर लागेल, पण जास्त दोन आठवडे झाले अजून नाही आलं. त्याचीच वाट बघतोय. आणि भीती पण असते अशी की ते जे आपण पार्सल मागवलं आहे ते मिस पण होऊ शकतं, म्हणजे कुठं पण हरवू पण शकतं. तर कारण आणि थोडं घाबरण्यासारखंच आहे, कारण एवढे पैसे घालून तिकडून इकडे मागवून घ्यायचं ते, आणि ते जर हरवलं तर मग याच्यासारखं वाईट काही नाही. पण त्याची जर ट्रॅक केलं तर कळतं की न्यूयॉर्कमध्ये आहे, आता कुठं आहे ते, अजून न्यूयॉर्कच दाखवते. तर अजून फायनल डिलिव्हरी व्हायची आहे, तर त्याचीच वाट बघतोय. माधव मी जात नाही कुठं, मीच बॉक्स हात घेतला. आठ वाजले रात्रीचे आणि अजून गौरीचे बाबा नाही आले. म्हटलं जास्त वेळ बाहेर ठेवायला नको म्हणून मीच हात घेतला. तर याच्यामध्ये काय काय ते मी उद्याच ओपन करून दाखवेन. आता भरपूर वेळ झाला तर हा ब्लॉग मी आता इथंच थांबवते. पुन्हा भेटू अशाच एका नवीन छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.